नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे चॅनल भक्ति भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, वरुथिनी एकादशी चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला साजरी केली जाते. याला उपवासाची एकादशी असेही म्हणतात, कारण ती खूप शुभ मानली जाते आणि तिचा उपवास सर्व पापांपासून मुक्त होतो. या एकादशीचे विशेष महत्त्व भगवान विष्णूंच्या पूजेशी संबंधित आहे. या दिवशी भगवान विष्णूचे उपवास आणि पूजा केल्याने शाश्वत पुण्यही मिळते आणि मोक्ष मिळतो. वरुथिनी एकादशीचा उपवास हा भक्तांसाठी भगवान विष्णूची आशीर्वाद आणि कृपा मिळवण्याचा एक महत्त्वाचा प्रसंग मानला जातो. पंचांगानुसार एकादशी तिथी बुधवारी 23 एप्रिल रोजी दुपारी 4:43 सुरू होईल आणि गुरुवारी 24 एप्रिल रोजी दुपारी 2:32 संपेल. उदय तिथीनुसार वरुथिनी एकादशीचे व्रत गुरुवारी 24 एप्रिलला करायचे असते. वरुथिनी एकादशी ही गुरुवारी आल्यामुळे आपण काही उपाय बघूया. पहिला उपाय, शंखामध्ये गंगाजल, गुलाब पाणी किंवा साधे पाणी घालून त्यामध्ये तुळशीपत्र घालून त्या पाण्याचा अभिषेक भगवान श्रीहरी विष्णूंना करावा. असे केल्याने आपले मनवांछित इच्छा पूर्ण होते. भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळा रंग हा खूप प्रिय आहे, म्हणून या दिवशी पिवळा वस्त्र परिधान करून श्रीहरी विष्णूंची पूजा करावी आणि पिवळ्या वस्तूचे दान करावे. पिवळे चंदन, पिवळे फुले किंवा पिवळा नैवेद्य श्रीहरी विष्णूंना अर्पण करावा. यामुळे घरातील वातावरण शांत राहते, सुखमय होते आणि प्रसन्न राहते. वरुथिनी एकादशी ही गुरुवारी आल्यामुळे या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा किंवा ऐकावा आणि विष्णू चालिसाचा पाठ करावा किंवा ऐकावा. हे दोन्ही पाठ सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस करावे. त्यामुळे घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते व श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद सदैव आपल्या कुटुंबावर राहतो आणि घरातले वातावरण हे प्रसन्न राहते. या दिवशी गाईला गूळ चपाती खायला द्यावी. गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा हा घरात लावावा, त्यात थोडी हळद टाकावी. घरामध्ये 2 कापूर आणि 2 लवंगा असे घेऊन त्याचा धूर करून संपूर्ण घरात हा धूर पसरवावा. या असे केल्याने तुमची आर्थिक समस्या दूर होतील आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जाप करा. तर मंडळी, हे सगळे उपाय आहेत, त्यातला कोणताही तुम्ही उपाय करून तुमच्या समस्या या दूर करू शकता. हा दिवस गुरुवारी असल्यामुळे या दिवशी खूप महत्त्व आले आहे. आपण काही उपाय केल्याने त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होईल. तर मंडळी, आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.